काँग्रेसचे माजी महापौर रशीद खान यांना महानगरपालिका निवडणूक उमेदवारी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आली शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी याबाबत नाराजी केली असून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने शहराच्या स्थानिक महानगरपालिका निवडणुकी संदर्भात मला न विचारता निर्णय घेण्यात आल्याने हा माझा अपमान असल्याचेही त्यांनी माध्यमांद्वारे बोलताना स्पष्ट केले तुम्ही असं म्हटलेलं होतं की रशीद मामूला तिकीट मिळवू द्या मी काय करतो तिकीट मिळालं बी फॉर्म मिळाला त्यांची उमेदवारी घोषित दिली चंद्रकांत खैरेंची भूमिका काय माझी भूमिका अशी आहे की मी स्वतः सांगितलं होतं की याने आपल्या आप पहिला जा, सतरा जानेवारी एकोणीशे शहाऐंशीचा पहिला मोर्चा शिवसेनेचा ती समान नागरिक कायद्यावर त्या मोर्चावर दगडफेक केली होती मशिदीतून आणि मोर्चा त्या ठिकाणी अस्वस्थ झाला आणि दंगल झाली आठ दाखव दंगल चाललेली अशा व्यक्तीनं त्याच्यानंतर एक महिना तो मिस राष्ट्रकामध्ये पण गेला मग अशा व्यक्तीला घेण्याचं काय कारण आहे आपल्याकडे कोण माणसं नव्हते का आपल्याकडे कोण मी एकदम म्हटल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी अंबादास दानवेंनी ऐकलं नाही आणि त्यांनी तिकीट देऊन टाकलं माझं स्पष्ट मत आहे की उद्धव साहेबांना त्याच्यात काही संबंध नाही उद्धवसाहेब आणि आम्ही साहेबांना त्रास पण देत नाही कारण मुंबई महापालिका मला जिंकायची मुंबई महापालिका महत्वाची आहे आणि त्यामध्ये ते बिझी असताना यांनी हा डाव साधला हे सगळं तुम्हाला विचारून केलं जात नाही का मला विचारलंच नाही अजिबात मला ती यादी जी झाली ना जी मी आज सामनात पाहिली नव्याण्णव लोकांची यादी झाली ती मी सामनात पाहिल्यानंतर मी पाहिलं की बाबा कोण कशा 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 काय उमेदवार दिले आता या ठिकाणी इथे सगळ्या महिला बसल्या या महिला बसल्या महिलांना बस तुम्हीच विचारा काय म्हणतात ते शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलं होतं की महिला तुम्हाला त्या ठिकाणी महिलाकडे काम करत नाही का करतात तुमच्या पाठीमागे जय भवन म्हणणार आहे त्या महिलांना काही तिकीट द्यायचं नाही का मुद्दा मग ही सगळी प्रक्रिया पूर्ण करताना तुम्हाला अजिबात आ... विचारलं नाही मला अंबादास दानवेंनी पूर्ण यादी मी सामनात पाहिलं आहे आणि अजूनपर्यंत मला त्यांनी डिक्लेअर केलं नाही आणि दाखवलं नाही की बाबा हा माझा अपमान आहे हा मी वरिष्ठ आहे त्या शिवसेना येत आहे माझा अपमान आहे माझं असं आपण करत असेल तर मी इतकं कष्ट करून त्या ठिकाणी टिकून एक मिनिस्टर राहून मग मला हे फळ मिळतं का आता असं